विश्व भारत शिक्षण संस्था संचलित न्यू मराठी प्राथमिक शाळा वैजापूर शाळेतील बाल विद्यार्थ्यांनी हरिनामाचा गजर करत वैजापूर शहरामध्ये दिंडी काढण्यात आली होती. विद्यार्थ्यांना संस्कृतीची व वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी म्हणून दिंडी समारंभ आयोजित करण्यात आला होता. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्योती भोसले मॅडम यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांची आषाढी वारी व रिंगण सोहळा संपन्न झाला. शाळेतील सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषांमध्ये तयार होऊन आले होते. विठ्ठल रुक्माई यांची वेशभूषा भूमिका केलेले विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. विद्यालयाच्या सहशिक्षिका श्रीमती ललिता भोसले व श्रीमती रीता कांबळे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा सौ संध्या पदमसिंग राजपूत मॅडम उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्माईचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रामकृष्ण हरी जयघोषामध्ये दिंडी काढण्यात आली. वैजापूर शहरातील विद्यानगरमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये दिंडीची सांगता करण्यात आली. यात गोल रिंगण करून विद्यार्थ्यांनी दिंडीचा आनंद घेतला. तसेच सर्व शिक्षक शिक्षिका यांनी रिंगणात सहभागी होऊन फुगडी खेळून दिंडीचा आनंद घेतला. यामध्ये विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील सहभाग नोंदवला होता. संस्थेचे संचालक पदमसिंग राजपूत सर यांनी या दिंडीला शुभेच्छा दिल्या व संस्थेच्या अध्यक्षा सौ संध्या राजपूत यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.